नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रीकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करीते मानाचा मुजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करीते मानाचा मुजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. गोकुळाला बाई मी जाते, दही दूध कान्हाला देते. गोकुळाला बाई मी जाते, दही दूध कान्हाला देते, दही दूध कान्हाला देते, त्या कान्हाचं दर्शन घेते, दही दूध कान्हाला देते, त्या कृष्णाचं दर्शन घेते. गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करीते मानाचा मुजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. गोकुळाला बाई मी जाते, लोण्याचा गोळा मी देते. गोकुळाला बाई मी जाते, लोण्याचा गोळा मी देते, लोण्याचा गोळा मी देते, या कान्हाचं दर्शन घेते, लोण्याचा गोळा मी देते, त्या कान्हाचं दर्शन घेते. गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. या कृष्णाला बघून मी करीते मानाचा मुजरा. या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. एका जनार्दनी मी गवळण भोळी, एका जनार्दनी मी गवळण भोळी, मी गवळण भोळी लागते कान्हाच्या हरी. मी गवळण भोळी लागते कान्हाच्या हरी. गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, गजऱ्यावर गजरा या गवळणीच्या नजरा, या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. या कृष्णाला बघून मी करीते मानाचा मुजरा. या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. या कान्हाला बघून मी करीते मानाचा मुजरा. जय श्री कृष्ण. धन्यवाद.